मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेविषयी अत्यंत महत्त्वाची माहिती आलेली आहे. बऱ्याच महिलांचा एक प्रश्न आहे की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे नवीन अर्ज कधी सुरू होणार आहे, पात्रता काय असणार आहे, कागदपत्रे कोणती लागणार आहे, नवीन अर्ज कोणत्या तारखेपासून सुरू होणार आहे, तर याविषयीची अत्यंत महत्त्वाची माहिती आलेली आहे. तर महिलांना नवीन अर्ज कधी करता येणार आहे, कोणत्या महिला यामध्ये पात्र ठरणार आहे, हे सर्व काही आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. आणि ज्या महिला मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेत लाभ घेत आहे किंवा ज्या महिलांनी अर्ज केलेले आहे परंतु योजनेचा लाभ मिळालेला नाही, याविषयीसुद्धा माहिती आपण या ठिकाणी पाहणार आहोत. या चॅनलवर योजनेविषयी प्रत्येक नवीन अपडेट उपलब्ध असते आणि ती लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचावी याकरिता चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, घंटीवर क्लिक करा, ऑल नोटिफिकेशनवर क्लिक करा, लाईक करा, कमेंट करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे नवीन अर्ज कधी सुरू होणार आहे याविषयी सविस्तर पुढे आपण व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. या अगोदर ज्या महिला मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ घेत आहे, म्हणजेच मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत ज्या महिलांना पैसे मिळालेले आहे आणि काही महिलांना पैसे मिळण्याचे बाकी आहे, म्हणजेच मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमध्ये अर्ज केलेले आहे परंतु योजनेचे पैसे आलेले नाही आणि आता महिलांच्या अर्जाचे क्रॉस व्हेरिफिकेशन सुरू झालेले आहे. यामध्ये कोणत्या महिला पात्र राहणार आहे आणि कोणत्या महिला अपात्र होणार आहे हे सर्व काही या ठिकाणी आपण पाहणार आहोत. तर पहा, राज्य सरकारने जुलैमध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची सुरुवात केली आणि जुलै महिन्यापासून मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे पैसे महिलांना देण्यात येत आहे. म्हणजेच योजनेमध्ये ज्या महिला पात्र आहे त्यांना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळत आहे. जुलै ते डिसेंबरपर्यंत योजनेमध्ये पात्र असलेल्या महिलांना नऊ हजार रुपये मिळालेले आहे. म्हणजेच मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे सहा हप्ते पात्र असलेल्या महिलांना मिळालेले आहे. परंतु आता राज्य सरकारने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमध्ये लाभ घेत असलेल्या महिलांच्या अर्जाचे क्रॉस व्हेरिफिकेशन सुरू केलेले आहे. महिला व बालकल्याण विभागाच्या मंत्री अदिती तटकरे यांनी दिलेल्या माहितीनुसार कंप्लेंट बेसवर हे व्हेरिफिकेशन करण्यात येत आहे. म्हणजेच तालुका लेवलवर, जिल्हा लेवलवर, विभागीय लेवलवर काही प्रशासनाकडून कंप्लेंटी महिला व बालकल्याण विभागाला मिळालेल्या आहे आणि त्या कंप्लेंट बेसवर हे क्रॉस व्हेरिफिकेशन महिलांच्या अर्जाचे करण्यात येत आहे. आता यामध्ये कोणत्या महिलांना अपात्र व्हावे लागणार आहे हे आपण या ठिकाणी पाहणार आहोत. तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची सुरुवात जुलै महिन्यामध्ये करण्यात आलेली आहे आणि त्यावेळेस राज्य सरकारने जो जी आर काढलेला होता मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा, त्या जी आरमध्ये जे निकष ठेवण्यात आलेले आहे त्या निकषांच्या आधारे हे क्रॉस व्हेरिफिकेशन करण्यात येत आहे. तर सुरुवातीला मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमध्ये ज्या महिला पात्र होत्या त्यांना योजनेचा लाभ देण्यात आलेला आहे. परंतु आता हे क्रॉस व्हेरिफिकेशन केल्यानंतर बऱ्याच महिला मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ जो त्यांना मिळत होता त्यापासून त्या वंचित होणार आहे. पाच निकषांवर हे क्रॉस व्हेरिफिकेशन करण्यात येत आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेत लाभ घेणारी महिला हे महाराष्ट्र राज्याची निवासी असणे आवश्यक आहे. लाभार्थी महिलेचे वार्षिक उत्पन्न अडीच लाखापेक्षा कमी असणे आवश्यक आहे. लाभार्थी महिलेच्या कुटुंबामध्ये फोर व्हीलर गाडी नसायला पाहिजे. लाभार्थी महिला हे सरकारी नोकरीवर नसायला पाहिजे. लाभार्थी महिलेच्या आधार कार्डवरील नाव आणि बँक खात्यावरील नाव सेम असणे आवश्यक आहे. या पाच निकषांची ज्या महिला पूर्तता करतात त्याच महिला फक्त मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमध्ये पात्र राहणार आहे. ज्या महिलांनी या पाच निकषांचे पालन करत मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमध्ये अर्ज केलेले आहे अशा महिलांचेच फक्त मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेत मिळणारे लाभ सुरू राहणार आहे. आणि ज्या महिलांनी या पाच निकषांचे उल्लंघन करत अर्ज भरलेले आहे अशा सर्व महिलांचे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे लाभ बंद करण्यात येणार आहे. त्यांना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे पैसे यापुढे मिळणार नाही. क्रॉस व्हेरिफिकेशन झाल्या झाल्यानंतर ज्या खऱ्या गरीब कुटुंबातील महिला आहे त्यांनाच फक्त मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ देण्यात येणार आहे. म्हणजेच ज्या महिलांना सरकारी नोकरी आहे, कुटुंबामध्ये फोर व्हीलर आहे, वार्षिक उत्पन्न अडीच लाखापेक्षा जास्त आहे, ज्या महिला महाराष्ट्र राज्याच्या बाहेर राहतात म्हणजेच दुसऱ्या राज्यामध्ये राहतात अशा सर्व महिलांचे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे लाभ बंद करण्यात येणार आहे. त्या सर्व महिलांचे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे लाभार्थी यादीमधून नाव कट करण्यात येणार आहे आणि योजनेचे पैसे त्यांना क्रॉस व्हेरिफिकेशन झाल्यानंतर मिळणार नाही. अजूनही चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लगेच चॅनलला सबस्क्राईब करा, घंटीवर क्लिक करा, ऑल नोटिफिकेशनवर क्लिक करा, लाईक करा, कमेंट करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. ज्या महिलांनी दोन दोन ठिकाणी अर्ज केलेले आहे म्हणजेच मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू होण्याच्या आधी दुसऱ्या एखाद्या सरकारी योजनेचा लाभ त्या महिला घेत होत्या आणि मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमध्ये सुद्धा अर्ज केले आणि मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभसुद्धा ज्या महिलांनी घेतला त्या सर्व महिलांचे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजने लाभार्थी यादीमधून नाव कट होणार आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत महिलांना दर महिन्याला पंधराशे रुपये महिना दिला जातो. आता यामध्ये ज्या महिलांनी दोन योजनेचा लाभ घेतलेला आहे आणि पंधराशेपेक्षा जास्त जर त्यांना लाभ मिळत असेल तर पंधराशेवरचे वाढीव लाभ त्यांचे बंद करण्यात येणार आहे आणि पंधराशेपेक्षा कमी जर त्यांना कोणत्या एखाद्या सरकारी योजनेमध्ये लाभ मिळत असेल तर त्यांना त्या मिळणाऱ्या लाभाची रक्कम पंधराशे करून देण्यात येणार आहे. म्हणजेच एखाद्या सरकारी योजनेचा तुम्ही आधीपासून लाभ घेत आहात आणि त्या योजनेमध्ये तुम्हाला हजार रुपये महिना मिळतो आणि तुम्ही मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमध्ये सुद्धा अर्ज केला तर तुम्हाला आधीच्या सरकारी योजनेमध्ये मिळणारा लाभ हजार रुपये यामध्ये पाचशे रुपये वाढवून म्हणजेच पंधराशे रुपये तुमचा लाभ केला जाणार आहे आणि पंधराशे रुपये महिना तुम्हाला देण्यात येणार आहे. जर दोन दोन ठिकाणी तुम्ही लाभ घेत असाल तर तुमचे एक लाभ बंद करण्यात येणार आहे आणि पंधराशे रुपयाचा लाभ या ठिकाणी तुम्हाला मिळणार आहे. तर अशा जितक्या महिला असतील ज्यांनी दोन ठिकाणी अर्ज केलेले आहे त्यामधून त्यांचे नाव कट करण्यात येणार आहे. कोणत्याही एका योजनेचा म्हणजेच पंधराशे रुपये महिना त्या महिलेला देण्यात येणार आहे. आणि महायुती सरकारने इलेक्शनच्या आधी म्हटले होते, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभामध्ये आम्ही पंधराशेवरून एकवीसशे रुपये महिना पात्र असलेल्या महिलांना महायुती सरकार पुन्हा सत्तेत आल्यावर देणार आहोत. तर हे एकवीसशे रुपये महिना महिलांना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमध्ये कधी मिळणार आहे याविषयीसुद्धा महिला व बालकल्याण विभागाच्या मंत्री अदिती तटकरे यांनी माहिती दिलेली आहे. तर महिलांना एकवीसशे रुपये महिना देण्याकरिता मार्चमध्ये अर्थसंकल्पीय अधिवेशनमध्ये निर्णय घेण्यात येणार आहे आणि योग्य ती प्रक्रिया झाल्यानंतर पात्र असलेल्या महिलांना एप्रिल महिन्यापासून एकवीसशे रुपये महिना सुरू करण्यात येणार आहे. आता मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमध्ये बऱ्याच दिवसापासून अर्ज केलेले आहे, परंतु अद्याप मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे पैसे मिळालेले नाही, असे बऱ्याच महिलांचे प्रश्न आहे. तर यामध्ये असे आहे की राज्य सरकार मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमध्ये लाभ घेत असलेल्या महिलांच्या अर्जाचे क्रॉस व्हेरिफिकेशन करत आहे. आता यामध्ये ज्या महिलांना अद्याप पैसे मिळालेले नाही या महिलांच्या सुद्धा अर्जाचे क्रॉस व्हेरिफिकेशन होणार आहे आणि हे झाल्यानंतर यामधून ज्या महिला यामध्ये पात्र असतील अशा सर्व महिलांना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे पैसे नक्कीच मिळणार आहे. तर तुम्ही जरी बऱ्याच दिवसापासून मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमध्ये अर्ज केलेले आहे, पै पैसे मिळालेले नाही, परंतु क्रॉस व्हेरिफिकेशन झाल्याशिवाय तुमच्या खात्यामध्ये पैसे जमा होणार नाही. आणि ही क्रॉस व्हेरिफिकेशनची प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर ज्या महिलांनी या पाच निकषांचे पूर्णपणे पालन केलेले आहे त्याच महिलांना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे पैसे येणार आहे. म्हणजेच तुम्हीही जर जी आरमध्ये जे निकष ठरवून दिलेले आहे त्या निकषाप्रमाणे अर्ज केलेले आहे तर नक्कीच तुम्हाला मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे पैसे मिळणार आहे. महिला व बालकल्याण विभागाच्या मंत्री अदिती तटकरे यांनी दिलेल्या माहितीनुसार बऱ्याच कंप्लेंटी महिला व बालकल्याण विभागाकडे अशा आलेल्या आहे की ज्या महिलांना या पैशाची गरज नाही, म्हणजेच योजनेचे पैसे त्यांना मिळावे यामध्ये त्या पात्र नाही, अशा महिलांनीसुद्धा अर्ज केलेले आहे आणि त्यांनी योजनेचा लाभ घेतलेला आहे. तर राज्य सरकारने ही मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना गरीब कुटुंबातील महिलांना आर्थिक सहाय्य मिळावा याकरिता सुरू केलेली आहे आणि यामध्ये ज्या महिला पात्र नाही अशा सर्व महिलांना आता क्रॉस व्हेरिफिकेशन झाल्यानंतर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी यादीमधून त्यांचे नाव कट करण्यात येणार आहे. आणि हे क्रॉस व्हेरिफिकेशन झाल्यानंतर खरोखर ज्या महिला गरीब कुटुंबातील आहे त्यांनाच मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ देण्यात येणार आहे. आता बऱ्याच महिलांचा असा प्रश्न आहे की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे नवीन अर्ज कधी भरता येणार आहे? तर याविषयीसुद्धा महिला व बालकल्याण विभागाच्या मंत्री अदिती तटकरे यांनी माहिती दिलेली आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमध्ये नवीन अर्ज सुरू करण्याविषयीचा निर्णय मंत्रिमंडळाच्या बैठकीत तो निर्णय घेण्यात येईल आणि त्यानंतर पुढील प्रक्रिया राहणार आहे, अशी माहिती महिला व बालकल्याण विभागाच्या मंत्री अदिती तटकरे यांनी दिलेली आहे. तर ही होती माहिती. योजनेविषयी येणारी प्रत्येक नवीन अपडेट तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचावी याकरिता चॅनलला सबस्क्राईब करा, घंटीवर क्लिक करा, ऑल नोटिफिकेशनवर क्लिक करा, लाईक करा, कमेंट करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा.